आयुष्य एकदाच मिळतं, सो एन्जॉय एव्हरी मोमेंट. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी मस्त, तुम्ही कसे आहात जरूर नक्की कमेंट करून सांगा. तर लास्ट 2-3 व्हिडिओमध्ये तर सगळ्यांना माहीतच आहे की आपण यात्रेसाठी जेवण बनवत आहोत आणि तेही खूप लेंदी व्हिडिओ होणार होता, त्यामुळे मी छोट्या छोट्या पार्टमध्ये मी व्हिडिओ बनवत आहे. तर आज आहे आपला 70 किलोचा राईस, म्हणजेच jira rice आहे, प्लस ह्यामध्ये 50 किलोचा fruitkhand आहे. सो हे आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. आणि लास्ट आपल्या घरी ना आमदार ruturaj dada patil हे आपल्या घरी आलेले आहेत. सो तेही आपल्याला लास्टमध्ये बघायचं आहे. सो शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं काय केले की फोडणी वेगळी घातलेली आहे आणि नंतर ना भात शिजवायला हे वेगळ्या पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे. सो त्यामुळे काय होतं की पटकन होऊन जातं आणि गरम पाण्यामध्ये भात शिजवल्यामुळे पटकन शिजलंही जातं, त्यामुळे वेळही वाचेल, गॅसही वाचेल आणि पटकन होण्याचीही शक्यता असते. त्यामुळे फोडणीसाठी काय घेतलेलं आहे की थोडं तूप आणि तेल घेतलेलं आहे आणि नंतर ना त्यामध्ये काय घातलेलं आहे की जिरं घातलेलं आहे आणि नंतर इकडे एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेत आणि 70 किलो तांदूळ हे यामध्ये घातलेलं आहे त्यांनी. ॲक्च्युली तुम्हाला त्या व्हिडिओमध्येही ऑलरेडी आधी 3 ते 4 व्हिडिओमध्ये दिसलंही असेल की आम्ही 70 किलो तांदूळ ना एका दिवसामध्ये पूर्ण छान स्वच्छ निवडून ठेवलेलं होतो. तर तेच हे तांदूळ की गरम पाण्यामध्ये घालून ना तर ते इकडे शिजवत आहेत आणि 80% ज्यावेळेला शिजायला येतं त्यावेळेला ते वरून फोडणी घालतात, त्यामुळे आपला गॅसही वाचेल आणि भातही लवकर शिजला जाईल असा त्यांचा हेतू होता. तर त्यामध्ये जिरं टाकलेले आहेत, कढीपत्ता टाकलेला आहे, नंतर ना मटर वगैरेही टाकलेले आहेत. ते अशा पद्धतीनं छान तूप आणि तेलाची फोडणी देऊन ते जे पातेलं आहे ते या भातामध्ये ते घातलेलं आहे. एकदा चेक करतात ते की 80% वगैरे झालेलं आहे की नाही आहे. तुम्ही ते बघू शकता की ते वरून ह्या भातामध्ये मीठही टाकत आहेत, म्हणजे कसं आहे की समजेल की बाबा आपल्याला भात शिजला आहे किंवा नाही आहे. अशा पद्धतीमध्ये आपण काय करतो की सगळं एकामध्ये घालून ते शिजायला ठेवतो. तर ह्यामध्ये मला असं दिसून आलं की गॅसही वाचतो आणि वेळही वाचून जाईल, त्यामुळे आपला टाईमसुद्धा सेव्ह होऊन जाईल. ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे तिथे आणि नंतर ते वरून फोडणी देत आहेत. हे अशा पद्धतीने त्यांची प्रोसेस असते. तर प्रत्येक आचार्यदादांची ही वेगळीच प्रोसेस असते, त्यामुळे अशा पद्धतीनं तेल, तूप, कढीपत्ता वगैरे घालून किंवा थोडंसं मटार आणि वरून नंतर कोथिंबीर वगैरे घातलेलं आहे ते, त्यामुळे अशा पद्धतीनं छान असा भात हा शिजला जातो आणि थोडं वाफ येऊ देतात त्याला, त्यामुळे छान मस्त असा ही भात शिजला जातो. ही आहे आपल्या राईसची प्रोसेस होती रेसिपी. तर आपल्याला पुढे फ्रूटखंडचं ही रेसिपी आपल्याला बघायचं आहे.
ॲक्च्युली सकाळी ना एक वाचण्यात आलं होतं मला, जर तुम्हाला आयुष्यामध्ये जास्त संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण देव त्यांनाच आयुष्यात संघर्ष करण्याची संधी देतो ज्यांच्यामध्ये ती झेलण्याची क्षमता आहे. ॲक्च्युली ना की खरंच खूप मेहनत घ्यावी लागते प्रत्येक गोष्टीला. स्ट्रगल पिरियड हा सगळ्यांच्या आयुष्यामध्येच आहे, तसं माझ्याही आयुष्यामध्ये आहे, सगळ्यांच्याही आयुष्यामध्ये स्ट्रगल पिरियड असतो. सो तसाच चालू आहे. भात तर आपल्याला शिजलेला आहे आता सध्या तरी, आणि हा बनवत आहेत मट्टा. मट्टाचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की एकदा चेक करा. तर इथं खूप अमाऊंटमध्ये बनवणार आहेत, सो त्यासाठी ना मोटर असताना तर त्या मोटरने इथं दह्याचं ताक बनवले आणि नंतर हे ताक ना एका कॅनमध्ये घेत आहेत. आणि हे पूर्ण टोटली हायजीन प्रोसेस आहे, कारण ॲक्च्युली काय असतं, ह्या सगळ्या भांड्या मंदिरामध्ये असतात, ते मंदिरातनं फक्त आणि फक्त जेवणासाठी वापरलेले असतात. सो त्यामुळे ना की पहिली गोष्ट आमची अशी असते की स्वच्छता ठेवणे, आणि मग नंतर बाबा एक वेळ चवीला मागं पुढं होईल, पण स्वच्छतेच अजिबात मागं पुढं काहीच होणार नाही आहे. सो don't वरी की ॲक्च्युली म्हणाल की हे कॅनमध्ये वगैरे असं काहीच नाही आहे, सगळी प्रोसेस ही पूर्ण छान हायजीननी केलेली असते. आणि नंतर ना आपल्याला आता बघायचं आहे 50 किलो fruitkhand. तर हा चक्का मिळतो फ्रूटखंडचा, जो 50 किलो मागवलेला होता आणि खूप गडबड प्रोसेस होती, प्रोसेस म्हणण्यापेक्षा धावपळ खूप होती, त्यामुळे रेडीमेड चक्काच मागवलेला होता. तर ह्या चक्कामध्ये ना ते कच्चं दूध घालतात, म्हणजे काय ते दूध तापवलेलं नसतं, ॲज it is डेअरीमधनं 20 litre दूध आणले आणि ते कच्चंच दूध त्यामध्ये घालायचं आणि ऑलरेडी तो पूर्ण fruitkhand तयार असतो, त्यामध्ये फक्त दूध घालून मिक्स करायचं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी फक्त चेक करावी लागते, बाकीचं काहीच लागत नाही आहे. आणि नंतर ना असं गडबड धावपळ तर प्रोसेस ही आपली सुरूच होती. नंतर ना नैवेद्यासाठी ही ताट काढायचं होतं. हे आमचे संजूभाऊजी खूप स्ट्रिक्ट आहेत, त्यांना सगळे बघूनच निम्मी कामं झालेली असतात. तर अशा पद्धतीनं आमचा हा पूर्ण जेवणाचा रेसिपी काय म्हणतात पूर्ण जेवण तयार झालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की जरूर मला कमेंट करून सांगा. कमेंट बॉक्स मी ऑन केलेला आहे. खूप जणांचा मला मेसेज आला की तू ऑन केलेली नाही आहेस, ऑफ आहे. सो मी कमेंट बॉक्सही ऑन केलेला आहे. नक्की मला जरूर कमेंट करून सांगा की जेवण कसं वाटलं. नक्की तुम्हीही एकदा घरी ट्राय करा. अशा पद्धतीनं त्यामध्ये 20 लिटर दूध घातलेलं आहे आणि छान असं मिक्स करत आहेत, कारण हे खूप घट्ट असतं. सो त्याची कन्सिस्टन्सी ही लेवलला आणणं खूप गरजेचं आहे.
पहिला तर नैवेद्याचा मान. सो मी आवर्जून नक्की लक्ष देऊन नैवेद्याचं पहिल्यांदा मी बाजूला काढून घेतली आणि मग नंतर ना जेवणासाठी स्टार्ट केले, कारण खूप जण लवकर आलेले होते. सो म्हटलं की पहिला नैवेद्य काढून घेऊ, मग जेवणासाठी आपलं स्टार्ट होऊन जाईल. व्हिडिओ कसा वाटला नक्की जरूर मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दक्षिण भारतचे आपले माननीय ruturaj dada patil आमच्या घरी आलेले होते.
ग्रामसेवक
सो चला.
तिकडे दाजी
फॅमिली भेटली आज.
सगळीच.
हा?
जय
बाहेर आहे की बाहेर आहे, बाहेर आहे. फॅमिली मोठी आहे.
हा.
बाहेर आहे, बाहेर आहे.
गावात सगळ्यात मोठी फॅमिली आहे.
हा, गावाची. नमस्कार.
तिकडे घे उभा राहा. उभा राहा, कुठं असू दे.
इथंच उभं राहा ना. उजेड पडेल.
खुर्ची काढा.
जरा जरा.
इकडे उभा राहा की तुम्ही. इकडे घ्या उभा. तुम्ही जवळ उभा राहा.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
हे पुण्यालाच असतात चुलत भाऊ आमचे.
बरोबर.
बरोबर बरोबर. हा,
हे डॉक्टर
म्हणून विचारलोय विजय साहेब.
चुलत भाऊ डॉक्टर म्हणतात.
अरे वा.
ते माहिती असेल 5-6 वर्ष.
होय काय?
हे राजू नाईक सख्खे भाऊ मेडिकल डी फार्मसी झालेलं आहे.
ते काय माहिती.
त्याच कॉलेज
कधी लंडनला कधी होता?
मी 2015 पासून 20 पर्यंत होतो.
बसा दादा.
कोरोनाच्या स्टार्टला परत इंडियात आलो.
अच्छा, परत काय आता परत नाही.
कोरोना म्हणजे सध्या
तुम्ही जेवला का जेवायचं आहे सगळी?
सगळ्यांना झालं जेवण.
थोडीफार घरची तर राहिल्यात, सगळी बाहेरची सगळी जेवायला गेल्या.
होय, घरचे आम्ही सगळे राहिलो, बाकी पाहुणे राहिले, घरचे राहिले सगळे.
पाहुणे सगळी जेवून गेले.
होय, 10, 10:30 चालू केलं.
10:30ला दादा.
नाही, नाही, बोला, सगळ्यांशी बोलतोय म्हणून म्हणलं.
हा, बोला बोला, असू द्या, असू द्या.
काय म्हणलं?
10:30ला चालू केलं दादा बाबा.
हा,
आपले कोगिल आहे की नाही, कोगिलपासून निघव्यापर्यंत दक्षिण मतदार सगळे सगळे गावचे आपले पूर्ण सगळी माणसं सगळी.
दक्षिण काय म्हणला?
जवळजवळ एक 800-900 माणसांचं नियोजन केलं.
हा, अरे बाप,
10:30ला चालू केलं, कारण सगळे आपले आम्हाला जेवायला वगैरे सगळे सांगतात. आणि 3 वर्षात नाही एकदा आहे. मागच्या वेळी कोरोना
तीन का सहा?
3 वर्ष नाही एकदा गेल्या वेळी कोरोनामुळे झालं नाही नी, त्यामुळे 6 वर्ष लागले.
3 वर्षात यात्रा कोरोनामुळे झालं नाही आपलं. 6 वर्ष.
गेल्या वर्षानंतर झालं ना.
होय होय. बाबा चौले दादा, प्रकाश पाटील साहेब, शशिकांत खोत साहेब
येऊन गेले
हा, सगळे
सगळे येऊन गेले.
ते, लवकर आले असते.
जाते तोपर्यंत.